आश्रमशाळेत कला शिक्षक भरती करा, बिरसा फायटर्सची मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. सन 2019 भरती अनुषंगाने शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कला शिक्षकांची कायमस्वरूपी पदभरती करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा, आकाश तडवी, योगेश रावताळे, हिरालाल वळवी, प्रकाश गावित, मनीलाल गायकवाड, भास्कर गावित, कालूसिंग कोकणी, दिलीप गावित, अरुण भंडारी, गोपाल भोसले, राजू गावित, फिलिप गावित, प्रकाश रावताळे, राकेश वळवी, शिलवान कोकणी, विक्रम कोकणी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कला शिक्षक हे विद्यार्थ्यांना कलेचे शिक्षण देतात. चित्रकला, शिल्पकला, कला इतिहास व सौंदर्यशास्त्र यासारख्या विषयाचे मार्गदर्शन करतात. कला शिक्षक हे नुसते कला शिकवत नाहीत, तर विद्यार्थ्यांमध्ये सौंदर्यदृष्टी, कल्पनाशक्ती, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्याचे काम करतात. ते विद्यार्थ्यांना कलेच्या माध्यमातून स्वतःला व्यक्त करण्याची संधी देतात. महाराष्ट्र शासन, आदिवासी विकास विभाग, मंत्रालय, मुंबई, शासन निर्णय 13 जून 2019, शासकीय आदिवासी आश्रमशाळेत कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची भरती करण्यात यावी, असा शासन निर्णय होता. या पदभरतीत महाराष्ट्रात एकूण 1500 क्रीडा शिक्षकांची नेमणूक करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात क्रीडा शिक्षकांची भरती केली, परंतु कला शिक्षकांची भरती केलीच नाही. त्यामुळे या भरतीपासून कला उमेदवार वंचित राहिले आहेत. 3 जुलै 2023 शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती करण्याबाबत शासन निर्णय होता, परंतु नंदुरबार जिल्ह्यात अद्यापही कला शिक्षकांची भरती करण्यात आलेली नाही. सरकारला कला शिक्षकांची गरज नाही का, असा प्रश्न निर्माण होत आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला आदिवासी विकास विभाग जबाबदार आहे. अनेक उमेदवार हे बेरोजगार असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. काही उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे, त्यांची नोकरीची आशा संपलेली आहे. मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत या शिक्षकांना वयाची अट असल्याकारणास्तव नेमणूक मिळाली नाही. तसेच गेल्या 6 वर्षांपासून कला शिक्षक भरती नंदुरबार जिल्ह्यात व्हावी म्हणून सातत्याने पाठपुरावा करीत आहेत, परंतु त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. म्हणून नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देऊन सन 2018 ते 19 भरतीच्या अनुषंगाने शासकीय आश्रमशाळेत कला शिक्षकांची पदभरती करावी, अन्यथा आदिवासी बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येणार येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.